नमस्ते सर्वांना, माझं नाव एझरा फ्रँक्स आहे आणि ही ॲलिथिया फॉर इंडिया पॉडकास्ट आहे. ही आमचं पहिले एपिसोड आहे अँड आमचे बघू शकतो माझ्या साईडचं कोणीतरी बसतोय, तो ॲलिथिया फॉर इंडियाचं पॉडकास्ट डायरेक्टर आहे. नमस्ते आकाश, कसं आहे?
हॅलो, मी बरा आहे.
आमचं थोडं मस्त ना भाऊ, आता थोडं जेवण खाल्ले, आता आराम करतोय म्हणून चांगले. आमचं थोडं इंटरॅक्शन सगळ्यांना आमच्या ऑडियन्सला बोलूया ना थोडं, तुम्ही कुठून आले, तुझं फेवरेट जेवण काय आहे, तुझं कुटुंब आहे का नाही, थोडंसं इंटरॅक्शन करा.
ओके, धन्यवाद आणि तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. माझं नाव आकाश आणि मी या ठिकाणी नाशिकमधून आहे आणि मी एक पाळकीय सेवा करत आहे आणि नाशिक बॅप्टिस्ट चर्चमध्ये मी सेवा करतो. माझं लग्न झालेलं आहे, मला 2 मुली आहेत आणि यावेळेला एजरा काही प्रश्न मला विचारणार आहे आणि त्या प्रश्नावर आपण विचार करणार आहोत. आणि तसंच मला नाशिकची मिसळपाव खायला आवडतं. तुम्ही कधी जर नाशिकला आला तर नक्कीच नाशिकची मिसळपाव तुम्ही ट्राय करावी. या
नाशिकला कधी आलं मी तुझं ह्याचा नंबर देऊन सगळ्यांना देतो मी, आणि मग ह्याच्याबरोबर पण मिसळपाव खाऊन घे. ठीक आहे. तुमचे सगळ्यांचे थोडंसं टेस्टमनी बोलत की ख्रिस्ती कसं झालं.
सुरुवातीला जसं की माझा जन्म हा एका ख्रिस्ती कुटुंबामध्ये झाला आणि ख्रिस्ती कुटुंबामध्ये मी वाढलो, परंतु ते जे खरं येशू ख्रिस्ताला ओळखणं काय आहे हे मला माहीत नव्हतं. मी फक्त चर्चला जाणं, चर्च गाणे गाणं किंवा प्रार्थना करणं, संदेश ऐकणं या सर्व गोष्टी माझ्या जीवनामध्ये होत होत्या. परंतु जे आपण म्हणतो ना तारण, जी मी एक पापी व्यक्ती आहे आणि मला कशा प्रकारे एका तारणाऱ्याची गरज आहे हे मला माहीत नव्हतं. परंतु परमेश्वराचे आभार मानतो मी की माझ्यापर्यंत खरी सुवार्ता त्या ठिकाणी त्याच्या वचनाच्याद्वारे पोहोचली गेली आणि मला तारण मिळालं. आणि अशा प्रकारे एका फक्त ख्रिस्ती कुटुंबातूनच मी आलेलो नाही आहे, तर त्या अशा कुटुंबामधून आलेलो आहे की जिथं मला ख्रिस्त माहीत नव्हता. ओके, परंतु आज ख्रिस्ताशी माझी ओळख झालेली आहे आणि ख्रिस्तामध्ये मी वाढत आहे. त्याबद्दल सर्व मान महिमा गौरव ही परमेश्वराला असो. आणि नक्कीच तो माझा उपयोग या पॉडकास्टच्याद्वारे अनेकांना ख्रिस्तामध्ये वाढण्यास आणि जे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत जीवनाचे ते कशा प्रकारे आपण हाताळावे, सोडवण्यासाठी नक्कीच याचा उपयोग आपण या ठिकाणी करून घेऊ शकतो. Thank you.
Thank you Akash. ठीक आहे, आज आम्ही एक पूर्ण पॉडकास्टचे आम्ही एक पुस्तकचं डिस्कशन करणार आहे. तो पुस्तक कुठे? इथं. याचं नाव don't waste your life. का मराठीमध्ये काय?
तुमचे आयुष्य वाया घालवू नका.
मी खूप प्रॅक्टिस केलं आणि आतापर्यंत मला नाही माहीत होतं. Don't waste your life by John Piper.
ए don't waste your लाईफमध्ये जॉन पायपरची एक कॉन्स्टंटली एक फ्रेजचं परत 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 बोलावं लागतं, the American dream. The American dream काय आहे आणि थोडं एक्सप्लेनेशन द्या ना आम्हाला.
<clears throat> होय, अमेरिकन ड्रीम म्हणजे एक अशा प्रकारचं स्वप्न प्रत्येक मनुष्य बघतो त्याच्या जीवनामध्ये की ज्याच्यामध्ये त्याला वाटतं की एक जगिक किंवा जगामध्ये सर्वात जे काही आहे, जसं की जे भौतिक संपत्ती मिळवणं आहे किंवा एक यश प्राप्ती आहे किंवा अशा ठिकाणी पोहोचणं की जिथं मी सर्व काही मिळवलं आहे आणि माझ्या जगण्याचा उद्देश हाच आहे, हे माझ्याकडे असेल तर मी एक यश किंवा जीवनामध्ये काहीतरी केलेलं आहे असा व्यक्ती असतो. आणि जर तू बघितलं, TV उघडला म्हणजे TV जर ऑन केला आणि TV on केल्यानंतर जर तिथं बघितलं तर आम्हाला जगामध्ये तेच गोष्ट बघायला मिळतं नाही का, की बरेचसे लोक त्या ठिकाणी आहेत की जे सांगतात की आम्हाला प्रोत्साहनासाठी तिथं असतात की असं असं करा, हे करा, ते करा. आणि अशा प्रकारचं जीवन जगण्याकडे बघितलं जातं ते म्हणजे की ज्याच्यामध्ये मी एक यश मिळालेलं आहे मला, माझ्याकडे सर्व काही आहे जे जग मला देऊ इच्छितं आणि मला असं वाटतं की तोच माझ्या जीवन जगण्याचा उद्देश आहे. जर ती गोष्ट माझ्याकडे आहे तरच माझ्या जीवनात काहीतरी आहे, आणि जर ते नाही आहे माझ्याकडे तर मग माझ्याकडे काहीच नाही. अशा प्रकारे म्हणजे की भौतिक संपत्ती म्हणा किंवा एक चांगल्या प्रकारचं वॉच माझ्या हातामध्ये पाहिजे किंवा मी नायकीचे शूज घातले पाहिजे किंवा एअर जॉर्डनच वापरलं पाहिजे, असं तर अशा प्रकारच्या यश प्राप्ती असणं त्याला आपण त्या ठिकाणी अमेरिकन ड्रीम म्हणतो. आणि आता ते काय फक्त अमेरिकेपुरतं मर्यादित नाही राहिलेलं, इंडियात पण आलं आहे, महाराष्ट्रात आलं आहे, नाशिकमध्ये आलं आहे, खेड्यामध्ये जा तिथं पण तुम्हाला ती गोष्ट दिसेल. आता ते काय फक्त अमेरिकाचंच ड्रीम नाही राहिलं, it's everybody's dream. सगळ्यांचंच आता ते स्वप्न झालेलं आहे की माझ्या जीवन माझ्याकडे ह्या सगळ्या गोष्टी असल्या पाहिजे तरच ते भारी आहे. आणि जेम्स ॲडम्स नावाचा जो व्यक्ती होता त्याने 1931मध्ये हे वक्तव्य फार प्रचलित केलं की जिथं तो म्हणाला की प्रत्येकाला त्या ठिकाणी स्वातंत्र्य आहे की त्याने त्याच्या जीवनामध्ये अशा ठिकाणी पोचलं पाहिजे की जिथं जगाला वाटेल की यश, की याला बघून की हां ह्याच्याकडं यश प्राप्ती आहे, याच्याकडं हा माणूस भारी आहे, आणि मग सगळेच त्या गोष्टीच्या मागं लागलेले आपल्याला दिसतात. तर ते आहे अमेरिकन ड्रीम, ज्याच्याविषयी जॉन पायपर बोलतात की असं असेल तरच काहीतरी आहे, नाहीतर मग काय नाही.
Don't waste your लाईफमध्ये जॉन पायपरनं म्हणतं की ह्याचं घरमध्ये एक चित्र होतं, एक पोस्टरचं दरवाजाच्या पुढं, आणि ते पोस्टरने म्हटलं की ते only one life, it will soon be past, only what's done for Christ will last. ते ह्याचा अर्थ काय आहे, लाईक मिनिंग काय आहे त्याचं?
एकच जीवन आहे, लवकरच ते संपून जाईल, परंतु ख्रिस्तासाठी जे केलं आहे तेच त्या ठिकाणी आठवलं जाईल. हा त्याचा अर्थ आहे. मराठीमध्ये जे इंग्लिश आपण एझराकडून ऐकलं, परंतु ज्यांनी कोणी हे वक्तव्य लिहिलं किंवा हे बोललेलं आहे आपल्याला त्याचं नाव माहीत नाही, परंतु नक्कीच त्यांनी त्या गोष्टीला प्रेषितांचे कृत्य याचा 20 अध्याय आणि वचन 24 मधून घेतलेला असणार आहे. कारण की तिथं आम्ही वाचतो, मी कशाचीही काळजी करत नाही, मी आपल्या प्राणाची किंमत एवढी सुद्धा करत नाही, यासाठी की मी आपली धाव देवाच्या कृपेची सुवार्ता निश्चित अर्थाने सांगण्याची जी सेवा मला प्रभू येशूपासून प्राप्त झाली आहे ती शेवटास न्यावी. याचा अर्थ असा आहे की आम्ही ज्यावेळेस पावलाच्या जीवनाकडे पाहतो, प्रेषित पाऊल, त्याच्या जीवनामध्ये संकट आलं, त्रास आला, परंतु त्याच्या संपूर्ण जीवनामध्ये त्यांनी जे जीवन जगला ते फक्त आणि फक्त येशू ख्रिस्ताच्या गौरवासाठी, देवाची महिमा त्याच्या जीवनातून कशी होईल, सुवार्ता सांगण्याच्या द्वारे म्हणा किंवा त्याच्या सेवेच्या द्वारे म्हणा किंवा त्या ठिकाणी बरंच काही त्याच्या जीवनामध्ये आपल्याला त्या ठिकाणी घडलेलं दिसतं. तर त्याच्याकडे पाहिल्यानंतर आपण त्या ठिकाणी पाहतो आणि तो म्हणतो की त्याच्या जीवनामध्ये की जे काही त्यांनी केलेलं आहे ते फक्त आणि फक्त ख्रिस्ताच्या गौरवासाठी केलेलं आहे. त्याला ह्या गोष्टीची पूर्ण खात्री होती की जे काही मी ख्रिस्तासाठी करत आहे त्याच गोष्टीला किंमत आहे. आणि म्हणून या पुस्तकाचं शीर्षक देखील आम्ही पाहतो की तुमचे आयुष्य वाया घालवू नका. म्हणजे याचा अर्थ असा आहे की ह्याच्या पलीकडे जर आम्ही काय करतो तर मग नक्कीच आम्ही आमचं जीवन वाया घालवत आहे. आणि म्हणून या ठिकाणी लेखक माहीत नाही, परंतु नक्कीच त्यांनी फार चांगलं म्हणलेलं आहे की एकच जीवन आहे, लवकर ते निघून जाईल, पण ख्रिस्तासाठी जे आम्ही करू तेच त्या ठिकाणी राहील. तर हा त्या ठिकाणी त्याचा अर्थ आहे.
ठीक आहे, मग जॉन पायपर ते त्याचं पुस्तकचं नाव ना don't waste your life, मराठीमध्ये काय होतं?
तुमचे आयुष्य वाया घालवू नका, वाया घालवू नका.
तुमचे आयुष्य वाया घालवू नका. ते परत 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 जा, लाईक यांनी एक पूर्ण पुस्तक लिखून गेले फक्त तो हेडिंगचे का? त्यांचे मिनिंग काय आहे, उपयोग काय आहे त्याचा?
दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. त्यांचा उद्देश जो आहे या पुस्तकामागचा तो हा आहे की आपल्या जीवनाचा खरा उद्देश काय आहे, की आपण अस्तित्वात का आहो? आणि दोन प्रश्न तिथं आहे आपल्यासमोर, की एक वाया घातलेलं जीवन आणि न वाया घातलेलं आयुष्य ह्याच्यामध्ये काय फरक आहे, नाही का? तर तो मुद्दा त्या पुस्तकामध्ये ते हाताळतात. आणि त्याच्यामध्ये जर आपण बघितलं आणि नुकताच आपण जो अगोदर एक प्रश्न बघितला, त्या प्रश्नामध्ये आपण पावलाचं जीवन बघितलं. पावलाकडे जर आपण बघितलं तर त्याच्या जीवनामध्ये त्याच्याकडे सगळं होतं. ओके, म्हणजे आज जर तुम्ही म्हणाल की सगळ्यात चांगलं शिक्षण काय, तर ते त्याच्याकडे होतं. सगळ्यात चांगलं पदवी काय असेल तर ती त्याच्याकडे होती. म्हणजे सगळ्याच बाजूनी सर्व गोष्टी त्याच्याकडे होत्या. म्हणजे जर तुम्ही एक चांगलं नागरिकत्व कोणतं आहे जिथं मला सगळ्या सुखसोयी मिळतील, तर त्या काळामध्ये त्याच्याकडे ते सगळं होतं. परंतु ज्यावेळेस त्याला त्या सर्व गोष्टी असताना आम्ही बघतो की सगळ्यात चांगल्या उत्तम शिक्षकाकडून तो शिकला, चांगलं शिक्षण त्याने प्राप्त केलं, चांगल्या प्रकारे तो जीवन जगत आणि एक धार्मिक व्यक्ती तो होता, हे की नाही. पण त्याचबरोबर आणखी एक गोष्ट आम्ही पाहतो की त्याच्या जीवनामध्ये की ह्या सर्व गोष्टी असताना ज्या वेळेस तो त्याला येशू ख्रिस्त समजला, ज्यावेळेस तो त्याला समजलं, म्हणजे ज्यावेळेस येशू ख्रिस्ताने त्याला स्वतःची ओळख दिली, त्यावेळेस येशू ख्रिस्ताच्या द्वारे म्हणजे ज्यावेळेस त्याचं तारण झालं, आम्ही पाहतो की तो पूर्णपणे बदललेला व्यक्ती आहे. आणि त्यावेळेला त्याला समजलं की माझ्या जगण्याचा किंवा माझ्या आयुष्यामध्ये माझा अस्तित्वात असण्याचा उद्देश काय आहे. आणि मग त्यानंतर आम्ही पाहतो की तो जे जीवन जगला तो ते गौरवासाठी ख्रिस्ताच्या जगला, आहे की नाही. मग त्याच्यामध्ये त्याचं जगणं जे आहे त्या प्रत्येक गोष्टीमध्ये सुवार्ता सांगणं, जे आयुष्य तो जगला त्याच्यामध्ये त्याने ख्रिस्ताचा गौरव करण्यासाठी जगला. कारण की त्याला माहिती होतं, त्याला समजलं की ख्रिस्ताला सोडून जर मी जगत असेल तर मी माझं आयुष्य वाया घालवत आहे, आहे की नाही. कारण की आज आम्ही ज्यावेळेस जगामध्ये पाहतो त्यावेळेस आम्हाला हे लक्षात घ्यायचं आहे की आमचं जीवन जगण्याचा उद्देश हा देवाचं गौरव करण्यासाठी आहे. आम्ही अस्तित्वातच त्या कारणासाठी आहे की आम्ही देवाचं आमच्या जीवनातून गौरव करावं, नाही का. परंतु परिणाम स्वरूप आम्ही पाहतो की बऱ्याच वेळा लोक जे आहे ते आपलं जीवन भौतिक गोष्टींवर, तात्कालिक सुखांवर खर्च करण्यासाठी जगत असतात, वाया घालवतात, आहे का नाही. म्हणजे याच्यामध्ये आम्ही पाहतो की लोक पैसा मिळवणं असेल, एक धनसंपत्ती मिळवणं असेल, प्रतिष्ठा मिळवणं असेल किंवा आरामाच्या मागे धावत आहे. आणि आज आम्ही तरुण पिढीमध्ये सुद्धा ती गोष्ट बघतो, नाही का, काय की तरुण जे आहेत त्यांना असं वाटतं की ह्याच्यातून मला यश मिळालं पाहिजे, इथून मी नावलौकिक होईल, असं काहीतरी केल्याच्याद्वारे असं होईल, असं लोकांना वाटतं. आणि आम्ही पाहतो की तसं करण्याच्याद्वारे जो खरा आमचा जीवन जगण्याचा उद्देश आहे त्याच्याकडून आम्ही भरकटतो. आणि जे तात तात म्हणजे जे क्षणिक सुख आहे, क्षणिक सुख नाही का, जे तात्पुरतं आहे, क्षणार्धासाठी आहे. त्याच्यामध्ये आम्ही आमचा सर्व वेळ, आमची ताकद, आमचा पैसा आमच्याकडे आहे नाही ते आम्ही तिथं लावतो आणि ते सगळंच आम्ही काय करत आहे, वाया घालवत आहे. खऱ्या अर्थाने आमचं जीवन जगण्याचा उद्देश हा आहे की कशा प्रकारे माझ्या जीवनातून देवाचं गौरव होईल, आहे का नाही, मला ती आध्यात्मिक समृद्धी कशी मिळेल, माझ्या जीवनामध्ये शांतता कशी मला लागेल आणि मी अस्तित्वात जे आहे ते देवाच्या गौरवासाठी आहे. जर मी माझं जीवन देवाच्या गौरवासाठी जगत नाही आहे तर मी माझं जीवन व्यर्थ घालवत आहे, माझं आयुष्य मी वाया घालवत आहे, कारण की माझं अस्तित्व देवाच्या गौरवासाठी, त्याची महिमा करण्यासाठी आहे.
Thank you Akash, ते हे खूप चांगलं इंट्रोडक्शन होतं. मी खूप एक्सायटेड आहे फ्युचर एपिसोडसाठी for John Piper's Don't Waste Your Life.
तुमचे आयुष्य वाया घालवू नका.
एक्झॅक्टली, ते खूप एक्सायटेड आहे. अजून एपिसोड करणार आहे. नेक्स्ट कपल एपिसोडमध्ये मी नाही होणार, फक्त आकाश आणि आकाशची अजून गेस्ट होणार आहे. फक्त अजून प्रश्न असतील का इन्क्वायरीज असतील मग कॉल करा, कॉमेंट करा. आकाशबरोबर पण बोलून घे if you ever meet him in person. फक्त बुकमध्ये अवेलेबल आहे आमच्या बुकशॉपमध्ये. प्लीज आमच्या व्हिडिओमध्ये लाईक, कॉमेंट आणि शेअर करा. आणि अजून काय?
अलेथिया फॉर इंडिया वेबसाईटला व्हिजिट द्या, त्या ठिकाणी आणखी असेच इतर पॉडकास्ट देखील उपलब्ध आहे ज्याचा तुम्ही आनंद घेऊ शकता. Thank you, धन्यवाद.